इथं Dum Aloo बनवण्याकरता मी बटाटे घेतलेत 7-8, असे लहान लहान बटाटे घेतलेत. आता यांना चांगलं स्वच्छ धुवायचे आणि याचे सिल्ट काढून घ्यायचे आपल्याला. इथं बटाटे मी चांगले स्वच्छ धुवून साला काढून घेतलेत. आता याला आपण असं खोसून घेऊयाचे आणि ताकी याला फ्राय करताना याच्यामध्ये मसाला पण जाईल सगळा. सगळ्यांना असंच करून घ्यायचंय. इथं कढई ठेवली मी, आता याच्यात तेल टाकूया. इथं आता मला याच्यात बटाटे असे आपल्याला फ्राय करून घ्यायचेत मस्त कलर येऊस्तोवर. तेल गरम होऊ देऊ थोडंसं. इथं मी आता बटाट्याला सगळ्याला असे होल करून घेतले, तेलामध्ये सोडूया आणि याला चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघूया, याला आता असं चांगला कलर येऊस्तोवर याला फ्राय करून घ्यायचे आपल्याला बटाटे चांगले गोल्डन कलर येऊस्तोवर. बघा बटाटे चांगले आपले फ्राय झाले, आता याला काढून घेऊया. आता इथे तेल मी कमी करते जरा. इथं आता मी 2 कांदे घेतले उभे चिरून, हे बी टाकूया याच्यात. आणि 2 लाल मिरच्या आहेत सुकलेल्या, लसूण, अद्रकचे तुकडे, हे आपल्याला आता तेलात परतून घ्यायचे चांगले मऊ असतं. हे बघा कांदा आपला हलकासा असा परतलाय. आता त्याच्यात 2 टमाटे घेतले ते पण टाकून देऊया. आणि आपल्याला ह्याला चांगला असं परतून घ्यायचं. चांगलं परतलं का काय ना भाजी पण मस्त लागते. आता इथं कांदा टमाटे सगळं परतून घेतले मी. आता याला आपण थंड होऊ देऊ, मग मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची. इथं आता कढई ठेवली आहे ज्याच्यात आपण बटाटे फ्राय केलते, त्याच्यात आता तेल टाकूया. तेल गरम होऊ देऊ चांगलं आपण. इथं आता मी जिरं घेतलंय, इलायची घेतली छोटी मोठी, तेजपत्ता, दालचिनी आणि काळे मिरे घेतले 2-3, हे बी टाकू याच्यात. आता याच्यामध्ये हा मसाला मी कांदा टमाटे पेस्ट करून घेतली, पण टाकू याच्यात. आणि याला चांगला आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये. आता याच्यात मी हळद टाकते आणि इथं लाल मिरची आहे, लाल मिरची आपण आपल्या हिशोबाने टाकू शकतो, किती तिखट लागतं काय. ही काश्मीरी लाल मिरची आहे. आता हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे चांगले. आता इथे मसाले जळू नये म्हणून मी मिक्सरच्याच भांड्यात त्याच्यात वाटून घेतलं तर मसाला, त्याच्यात पाणी घेतले, ते पण टाकूया आता. आणि आपण चांगलं होऊ देऊ मसाले. हे बघा मसाले पण चांगले असे परतून झालेत, चांगला कलर पण आलाय मसाल्यांना. आता याच्यात आपण पाणी टाकूया. आता याच्यात आपल्याला बटाटे टाकायचे. इथं हा मी गरम मसाला घेतलाय आणि धने पावडर, हे पण टाकूया याच्यात. चवीपुरतं मीठ आणि याला आता मिक्स करून घेऊ आपण आणि याच्यात बटाटे टाकूया.
बटाटे टाकून द्यायचे यांचं आणि याला 10-12 मिनिटं आपण झाकण ठेवून होऊ देऊ बटाट्यांना. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. हे बघा झाली आता आपली भाजी. आपण चेक करूया भाजी बटाटे आतमध्ये शिजले का नाही. हे बघा चांगले शिजले. त्याच्यावरती आपण तूप टाकूया. तर आता आपण तूप टाकून आणि थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करूया आणि याला 2-3 मिनिटं असं झाकून ठेवूया. तयार आहे आपली दम आलूची Recipe. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.